मला विधानसभा त्यावेळेस लढण्यात काही इंटरेस्ट नव्हता, परंतु जो मला <clears throat> त्यांनी निवडणुकीमध्ये मला एखाद्या निवडणुकीमध्ये हरवायला पाहिजे होतं, हे कटकारस्थान करून त्यांना काय भेटलं? ठीक आहे, मी गेले माझे 58 दिवस, मी परत आलोच ना प्रक्रियेमध्ये. त्यांनी माझ्या ग्रामपंचायतला प्रचंड ताकद लावली, त्यावेळेस बघितलं निकाल काय आला. आणि आता उद्या मी जिल्हा परिषदला उभा राहणारच आहे, त्यांच्यातले दम आहे, त्यांनी तिथं मला खेटाव निवडणुकीत पाडावं. पण असले जे चाळे केलेत, याला त्याला पुढं करून, याला त्याला काय म्हणते ते एक प्रकारचं षडयंत्र करून, ह्यांनी काय माणूस मोठा होत नसतो. मी ज्यावेळेस निवडणुकीमध्ये उभा राहील, त्यांनी निवडणुकीमध्ये मला पाडण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावं, त्यावेळेस आम्ही कधीही त्यांना नाव ठेवणार नाही, कारण आपली ती संस्कृती नाही. ठीक आहे, राजकीय विरोध असावा, पण एखाद्याला पार जेलमध्ये घालण्यापर्यंत, पार त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यापर्यंत ही जी त्यांची वृत्ती, या सगळ्या प्रकरणामुळे मी ती निवडणूक लढलो होतो. आणि त्यावेळेस मग मी सगळ्या जिल्ह्यांनी पाहिलं ना कशा पद्धतीनं काय घडलं त्यावेळेस.